Tharla tar mag मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन हा महिपतला दम देऊन आता बाहेर जातो, तर इकडे चैतन्यला अर्जुनच्या वाक्याने मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता चैतन्य हा विचारात पडतो. तर चैतन्यकडे बघत आता साक्षी विचार करते की या अर्जुनने चैतन्याचा तर ब्रेन वॉश केला नसेल ना. तर लगेचच साक्षी चैतन्याच्या जवळ येते आणि म्हणते की चैतन्य, आता तुला काय झालं? तर लगेच डोक्याला हात लावत चैतन्य म्हणतो की अगं, मला इथेच एका माणसाला पेपर्स द्यायचे, तेव्हा मी ते पेपर्स देऊन येतो आणि आलोच, असे म्हणत आता चैतन्य बाहेर निघून जातो. इकडे आता त्याच्या कारजवळ अर्जुन हा इन्स्पेक्टरसोबत बोलत असतो आणि त्याच वेळेस नागराज हा दरवाजाच्या पाठीमागून आता अर्जुनला बघत असतो. तर आता पटकन बोलत असताना आता अर्जुन त्याच्या कारमध्ये बसतो. तर इन्स्पेक्टर सांगतात की अर्जुन, सायलीचं लास्ट लोकेशन मिळालं आणि ते म्हणजे CCTV हॉस्पिटलमध्ये. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय? मी लगेच आलो इन्स्पेक्टर साहेब. तर आता अर्जुन विचार करतो की सायली सिटी हॉस्पिटलमध्ये काय करते आणि पटकन त्याची कार चालू करून अर्जुन आता तेथून जाऊ लागतो. पटकन आता नागराज हा पाठमोरा होतो. इकडे आता अश्विन हा कल्पनाची समजूत घालत असतो. अश्विन म्हणतो की मामा, तू काही काळजी करू नको, सायली येईल परत. तर विमल सुद्धा आता कल्पनाची समजूत घालते. तर आता इकडे पूर्णाई विचार करते की मला तर आता खरं काय आणि खोटं काय हे कळेनासच झालंय आणि माझं डोकं गरगरायला लागलं. तेव्हा आता अस्मिताला खुणून तन्वी ही पटकन पूर्णाईजवळ येते. तर आता इकडे तन्वी म्हणते की पूर्णाई, प्रताप बाबा आणि सकाळपासून तुम्ही उपाशी आहे, तुम्हाला उपवास आहे, थोडं फराळ केलं, तुम्ही खाऊन घ्या ना. तर पूर्णाई कल्पनाला कडे बघत आता तन्वीला खुणावते. तेव्हा तन्वी ही कल्पनाजवळ येत म्हणते की कल्पना मामी, तू सुद्धा खाऊन घे. तन्वी म्हणते, हे बघ कल्पना मामी, सायली जर इथे असती ती तिने तुला आग्रह केला असता की नाही, मग ती समजून तू खाऊन घे. खाली बसत आता तन्वी म्हणते की मामी, आज जर माझी आई इथे असती तर मला शिक्षा केली असते, तेव्हा तू मला शिक्षा कर, पण तू उपाशी राहू नकोस. तर आता कल्पनाचा हात धरून तन्वी तिच्या तोंडात मारू लागते. तेव्हा कल्पना म्हणते की हा काय वेडेपणा आहे तन्वी. तन्वी म्हणते की मी वेडी असेन, बालिश असेन, पण तुमचीच आहे ना. तन्वी म्हणते की मामी, थोडं खाऊन घे ना गं, तुला सायलीची शपथ आहे. तेव्हा कल्पनाला मोठा धक्का बसतो. त्यानंतर पूर्णाई म्हणते, अगं कल्पना, आपण जर उपाशी राहिलो तर ती मुलगी येणार आहे का? जो गोंधळ व्हायचा होता ना तो झालाच. पूर्णाई म्हणते की अगं कल्पना, त्या तन्वीकडे बघ, इतकं सगळं होऊ नये, ढाल बनून ती घरच्यांना सर्व सांभाळते आणि त्या सायलीने तन्वीवर एवढा अन्याय केला, पण त्या तन्वीने कधी मनाला त्रास करून नाही घेतला. तर आता प्रताप म्हणतो, कल्पना, चर्चा आता खूप झाली, चला जेवायला चला. इकडे आता अर्जुन आणि इन्स्पेक्टर पळत पळत सिटी हॉस्पिटलमध्ये येतात. तर रिसेप्शन, डॉक्टर, नर्स या सगळ्यांना आता अर्जुन आता ती त्याच्या मोबाईलमध्ये सायलीचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की यांना कुठे बघितलं का? तर सर्वजण आता नकार देत असतात. तेवढ्यात आता अर्जुनचे लक्ष वर असलेल्या CCTV कॅमेऱ्याकडे जाते आणि अर्जुन म्हणतो की हा CCTV कॅमेऱ्याचे फुटेज मला बघायचे. तर डॉक्टर म्हणतात, हे काय करताय तुम्ही, त्यासाठी तुम्हाला लेखी परमिशन लागेल. तेवढ्यात इन्स्पेक्टर म्हणतात की मी ती तुम्हाला देईल, पण त्या सर्व फॉर्मॅलिटीज आपण नंतर पूर्ण करू, अगोदर CCTV footage दाखवा. डॉक्टर म्हणतात की सॉरी, पण लेखी परमिशन असल्याशिवाय आम्ही फुटेज दाखवू शकत नाही, हा हॉस्पिटलचा नियम आहे. तर मोठ्याने रागावून अर्जुन म्हणतो की हे काय बोलताय तुम्ही, इथे माझी बायको हरवली. तर आता अर्जुन म्हणतो की हे तुम्ही काय सांगताय, तुम्ही डॉक्टर आहात ना, आणि माझ्या बायकोला काय झालं तर तुम्ही काही भरून देणार आहात का? तर आता बाकीचे लोकसुद्धा हॉस्पिटलमध्ये तिथे जमा झालेले असतात. तर आता अर्जुन पुन्हा मोबाईलमधील सायलीचा फोटो डॉक्टरांना दाखवतो आणि म्हणतो की ही माझी बायको आणि ही इथे आली होती आणि मला तिला शोधायचं आहे. तेव्हा सायलीचा तो फोटो आता सर्वजण बघतात. तेवढ्यात आता ज्या नर्सने सायलीला बघितले होते ती नर्स तो फोटो बघून समोर येते आणि म्हणते की सर, मी यांना पाहिलंय. तर अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर आता अस्मिता लगेचच तिच्या रूममध्ये जाते. तर तन्वी पाठीमागून अस्मिताकडे येत म्हणते की अस्मिता, तू इकडे का निघून आलीस? अस्मिता म्हणते की अगं मी काय करू, तिथे त्या सायलीला तू हिरो बनवलं सगळ्यांसमोर, सायली इथे असती तर तिने असं केलं असतं तसं केलं असतं, कशाला बडबडलीस तिथे तू पूर्णाईसमोर? तेव्हा तन्वी म्हणते की अगं अस्मिता, दागिने आपण चोरी करूनही त्या अर्जुनचा विश्वास बसेना की सायली पळून गेली म्हणून. तन्वी म्हणते की मग आपल्याला थोडी माघार तर घ्यावी लागणारच ना. तर अगं लगेच अस्मिता म्हणते की बाहेर तर तू सर्वांना घोळात घेतलं आणि मग मी मम्माच्या तोंडावर कोण पडणार तर मी. तन्वी म्हणते तू या घरची मुलगी आहे अस्मिता, उद्या तू काही जरी केलं तरी या घरचे तुला माफच करणार आहेत. तन्वी म्हणते माझं तसं नाही, उद्या जर अर्जुनला सायली सापडली तर तो तिला घरी घेऊन येणार आणि मग मामी काय करेल माहितीये का, मला लगेच बाहेरचा रस्ता दाखवील मी जर सायलीला नाकारलं तर. तन्वी म्हणते मग या घरची दारे माझ्यासाठी कायमची बंद होतील अस्मिता, तुला हे चालणार आहे का? इकडे आता नागराज हा पटकन अर्जुन गेल्यानंतर महिपतकडे येतो. तर आता महिपत नागराजला सर्व हकीकत सांगतो. महिपत म्हणतो की या साक्षीने हा जो काही घोळ घालून ठेवलाय ना तो निस्तारता निस्तारता माझ्या तोंडाला फेस येणार आहे. तर नागराज म्हणतो की महिपत, मी यामध्ये नाहीये बरं का, मला यामध्ये घेऊ नकोस. तर लगेचच नागराज म्हणतो की हा सर्व घोळ तुझ्या पोरीने घालून ठेवलाय. तर महिपत म्हणतो मला माहिती. आणि लगेच महिपत त्याचा मोबाईल काढून त्याच्या गुंडाला फोन करतो आणि म्हणतो की तो संतोष जिथे कुठे असेल ना त्याला तिथे सापडा आणि कायमचा संपवा, पाताळात जरी असला तरी त्याला तिथून बाहेर काढा आणि सापडला ना का तिथेच त्याला संपवायचा, मागे त्याची एकही निशाणी राहिली नाही पाहिजे, असा दम आता महिपतने त्याच्या माणसाला दिलेला असतो. नागराज म्हणतो की संपवा त्याला आणि त्याच्याकडे असलेल्या पेनड्राईव्हचं काय, तो पेनड्राईव्ह आपल्याला नको का मिळायला? नागराज म्हणतो की ए साक्षी, सायली आणि संतोषची तू बोलणे ऐकले ना, मग पुढे काय झालं बोल. तर साक्षी म्हणते की सायली त्या संतोषकडून पेनड्राईव्ह घेऊन निघाली होती, पण इथे मी तिची पर्स चेक केली, त्यामध्ये काहीच नव्हतं.
रागाने लगेच महिपत म्हणतो की मग तो पेन ड्राईव्ह त्या सायलीने काय गिळला काय? नागराज म्हणतो हे प्रकरण ना आता आपल्या चांगलाच अंगाशी येणार आहे बरं का महिपत. नागराज म्हणतो आता अर्जुन सुद्धा इथे येऊन गेलाय आणि त्याला जर कळलं की सायलीला तुम्ही किडनॅप केले तर मग आपण फासावर लटकलंच म्हणून समजा महिपत. इकडे आता त्या रूममधून सायली पुन्हा सुटण्यासाठी धडपड करत असते. पुन्हा आता सायलीच्या डोळ्यासमोर अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो की सायली तुम्ही रिलॅक्स राहा आणि तुम्हाला पुन्हा घरी यायचंय तेव्हा तुमच्यात ताकद असली पाहिजे, हिम्मत ठेवा सायली, असं आता अर्जुन सायलीला धीर देतो. तर आता इकडे नर्स ही अर्जुनला म्हणते की त्या एका लहान मुलीला घेऊन आल्या होत्या आणि नंतर तिच्या आईवडीलही इथे आली. तेव्हा अर्जुन विचार करतो की सायली तर येताना एकटी होती, मग ही लहान मुलगी कुठून आली? तर आता कोण होती ती मुलगी असे अर्जुनने विचारताच ती नर्स म्हणते की अहो ती एक पेशंट होती आणि तिलाच घेऊन त्या इथे आल्या होत्या आणि डॉक्टरांनी त्या मुलीला कसं चेक केलं ही सर्व हकीकत आता लगेच ती नर्स आता अर्जुनला सांगते. तर आता इकडे चैतन्य हा महिपतच्या घराहून ती फाईल घेऊन आता बाहेर पडतो आणि तेवढ्या चैतन्याच्या लक्षात येते की मेहताचे डॉक्युमेंट्स याला जोडायचे पण ते कुठे ठेवलेत मी. आणि लगेच चैतन्याच्या लक्षात येते की ते तर त्याच्या बाईकच्या बॅगमध्ये ठेवलीत आणि लगेच आता चैतन्य त्या बाईकजवळ येतो आणि साक्षीने त्याच्या बाईकमध्ये पेन ड्राईव्ह ठेवलेला असतानाच लगेच चैतन्य ती बॅग उघडतो आणि तिच्यातील ते डॉक्युमेंट्स आता बाहेर काढून ते बघू लागतो. इकडे आता नर्स अर्जुनला म्हणते की त्या मुलीला आता तपासून ट्रीटमेंट करून त्या निघून गेल्या. तर अर्जुन डोक्याला हात लावतो आणि म्हणतो कुठे निघून गेल्या? तर नर्स म्हणते ते नाही माहिती. तेव्हा अर्जुन म्हणतो की एक मिनटं, त्या मुलीला इथं आणलं म्हणजे तिचा ॲड्रेस तरी ते रजिस्टर केला असेल. तर आता नर्स म्हणते की ते मला नाही सांगता येणार, पण त्या मुलीला घेऊन आल्या होत्या ना त्या ताई खूप चांगल्या होत्या आणि त्या मुलीचं नाव माझ्या लक्षात आहे. त्या मुलीचं नाव आहे रुचा संतोष जमदाडे. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि सायलीला आपण घेऊन कसे संतोषच्या घरी आलो होतो हे आता अर्जुनला आठवतं. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो संतोष, आणि लगेच नर्स म्हणते की थांबा मी तुम्हाला ॲड्रेस देते. तर अर्जुन म्हणतो नको, त्याचा ॲड्रेस मला माहिती आहे आता. आणि लगेच अर्जुन आता इन्स्पेक्टरला सांगतो आणि म्हणतो चला आता आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळेल. नर्स अर्जुनला म्हणते की त्या ताई खूप चांगल्या होत्या आणि देव त्या माणसांचं कधीच वाईट करणार नाही, तुम्हाला त्या नक्की भेटतील. तर अर्जुन हा नर्सचे आभार मानतो आणि इन्स्पेक्टरसोबत निघून जातो. इकडे आता त्या बाईकजवळून ते डॉक्युमेंट्स घेऊन चैतन्य जात असताना लगेचच इकडे त्या रूम शेजारी असलेली ती बाईक आता तिचा आवाज येताच सायली इकडे पुन्हा जोरजोराने त्या गजाला मारू लागते आणि तो गज खिडकीला लागू लागतो आणि पटकन त्याचा आवाज होऊन चैतन्य हा त्या खिडकीकडे बघतो. इकडे आता अर्जुन आणि इन्स्पेक्टर संतोषच्या घरासमोर येतात. तर आता हळूच दरवाजातून अर्जुन आणि इन्स्पेक्टर आतमध्ये जाऊन संतोषला हाक मारत इकडे तिकडे बघू लागतात, पण तिथे कोणीच नसतं आणि सर्व वस्तूसुद्धा तिथून गायब झालेल्या असतात. तर आता लगेचच अर्जुनला दरवाजाची ती कडी तुटलेली सापडते आणि नक्कीच कुणीतरी इथे मोठा तमाशा घातल्याचे अर्जुनच्या लक्षात येते. तर आता अर्जुन लगेच विचार करतो की दरवाजाची कडी तुटलेली आहे म्हणजे सायली इथे आली होती आणि संतोषही इथे होता, आणि ते दोघे बोलत असताना बाहेरून कोणीतरी आलं आणि दरवाजा तोडला, म्हणजे संतोष आणि सायलीला किडनॅप केलंय वाटतं. तर आता इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्ही एवढा निगेटिव्ह विचार करू नका. पण तेवढ्यात इन्स्पेक्टरला कॉल येतो आणि लगेचच सायलीचं शेवटचं लोकेशन सापडल्याचे इन्स्पेक्टरला समजते आणि लगेच अर्जुनला मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे सायली ही खिडकीला तो गज मारत असते आणि तेवढ्यात आता चैतन्य पुढे जाऊ लागतो आणि म्हणतो कसलं तरी आवाज येतो. तर पाठीमागून नागराज, महिपत आणि साक्षी तिथे येतात आणि चैतन्याला जात असताना बघताच लगेच महिपत साक्षीला खुणावतो आणि साक्षी चैतन्याचा हात ओढून आता चैतन्याला मागे घेऊन येते. तर चैतन्य म्हणतो की अहो कसला तरी आवाज येतो. तेव्हा महिपत म्हणतो की हो आवाज येतोय आतमधूनच, कारण तिथे पाईप लीक झालाय, पाईपची फिटिंग होते. तर आता महिपत लगेच त्या सिक्युरिटीला बोलावतो आणि म्हणतो की इथलं पाईपाचं काम लवकर झालं पाहिजे, जबाबदारी तुझ्यावर आहे बरं का. तर आता इकडे महिपत चैतन्याला म्हणतो की कसं आहे ना जावई बापू, एकदा का साक्षीचं तुमच्यासोबत लग्न झालं ना मग मी ही सगळी जबाबदारी तुमच्यावर टाकणार, तुम्ही ती व्यवस्थित पूर्ण करायची. तर चैतन्य खुश होतो. इकडे आता अर्जुन आणि इन्स्पेक्टर लगेचच त्या हॉटेलसमोर येतात जिथे चैतन्य आणि साक्षी जेवायला आल्या होत्या. तिथे साक्षीने आता सायलीच्या मोबाईलवरून मेसेज केला होता. तर अर्जुन म्हणतो की सायली इथे आली होती पण ती कशासाठी आली असेल. तर आता अर्जुन म्हणतो की हे काय करू आता मी आणि हे काय झालंय, इथे सुद्धा आता सायली कशी आली असेल आणि आता सायली कशी सापडणार. तर आता अर्जुन म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब मी आता शांत नाही राहू शकत. तर आता लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की आपण खंडणीसाठी कुणाचा फोन आला नाही तर उद्यापर्यंत वाट बघू आणि नंतर कंप्लेंट लॉन्च करा, मग आपण ऑफिशियली शोध घेऊ. तर आता अर्जुन आता लगेचच निराश होऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात येतो आणि प्रार्थना करत बाप्पाला म्हणतो की बाप्पा सायली जर मिळाली नाही तर मी जगू शकत नाही आणि तेव्हा मला काहीतरी सायलीचा संकेत दे. त्याच वेळेस आता महिपतच्या आदेशानुसार गुंड हे महिपतच्या घरी असलेल्या सायलीला आता सोडून ओमिनी बसमध्ये आता घेऊन जात असतात आणि त्याच वेळेस ती ओमिनी कार आता त्या मंदिरासमोरून जात असताना अर्जुनचे लक्ष सायलीकडे जाते आणि काचेतून सायलीला बघताच आता अर्जुन हा वाऱ्याच्या वेगाने सायलीकडे धाव घेतो आणि त्याच्या कारमधून त्या गाडीचा पाठलाग करतो आणि लगेचच अर्जुन त्या गुंडांना पकडून एकेकाला गुंडाला आता यमाचा दरवाजा दाखवतो. तर गाडीमधून सायली ही बाहेर येऊन लगेचच अर्जुनकडे धाव घेऊन अर्जुन सर अशी हाक मारत अर्जुनच्या मिठीत आलेली असते आणि आता अर्जुनने गुंडांच्या तावडीतून अखेर सायलीची सुटका केलेली असते. तर आता सायली तो पुराव्याचा पेन ड्राईव्ह कसे अर्जुनला देते आणि सायलीला घरी घेऊन येत आता अर्जुन कसा महिपतचा पर्दाफाश करतो हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.